डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी डॉक्टर विश्वनाथ महादेव आवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना समितीतील समावेश व त्यांचं योगदान याबाबतची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. या विषयावर अनेक विचारवंतांनी, अनेक नामांकित अभ्यासकांनी, अनेकांनी आपली भूमिका मांडलेली आहे. पण माझा अल्पसा प्रयत्न शंकरराव मोहिते महाविद्यालयाच्या वतीनं मी या ठिकाणी करीत आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो, याचं कारण त्यांनी घटना लिहिली इथपर्यंत ते मर्यादित असून चालणार नाही. तर बाबासाहेबांचा घटनेत समावेश कसा झाला हेही पाहणं तेवढं अतिशय संयुक्तिक आणि महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणूनच आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं शंकरराव मोहिते महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं हा प्रयत्न आपल्यासमोर मी करीत आहे. 1919 पासून बाबासाहेबांच्या या प्रयत्नाची सुरुवात आपल्याला सांगावी लागते. साऊथबरो कमिशन पुढं ज्यावेळेस त्यांनी अस्पृश्यांचा प्रश्न मांडला, आपल्याला सांगायला हरकत नाही की जागतिक व्यासपीठावर अस्पृश्यतेचा प्रश्न हा पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला होता. आणि तिथूनच बाबासाहेबांच्या राज्यघटनेच्या संदर्भातल्या भूमिकेकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली आपल्याला दिसून येते. मग साऊथबरो कमिशन असेल, त्यानंतर सायमन कमिशन असेल, भारतात आलेल्या सगळ्या कमिशनच्या समोर, सगळ्या कमिट्यांच्या समोर, प्रत्येक परिषदांच्या समोर किंवा गोलमेज परिषदांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विचार त्या ठिकाणी मांडलेले दिसतात. आणि त्याच्याच आधारे पुढे जाऊन बाबासाहेबांना घटनेमध्ये समाविष्ट केलं गेलं किंवा त्याशिवाय पर्याय नव्हता असं आपण या ठिकाणी सुरुवातीला म्हणू शकतो. या घटना परिषदेच्या समावेशाच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगावं लागेल की तो म्हणजे 1932चा बाबासाहेबांनी महात्मा गांधी यांच्याबरोबर जो पुणे करार झाला, ज्याला येरवडा करार असे म्हणतात, तोही महत्वाचा आहे. अस्पृश्यतेच्या प्रश्नाबाबत त्यावेळेस घेतलेली बाबासाहेबांनी भूमिका किती योग्य होती, जी देशाच्या एकतेसाठी, एकात्मतेसाठी आणि हा देश एकसंघ राहावा म्हणून किती गरजेची होती, हे आपणाला आजच्या काळामध्ये पटल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर शिवाजीराव भोसले यांचं एक वाक्य आहे, ते म्हणतात की पुणे करार गांधी आणि बाबासाहेब यांच्यामध्ये जरी झालेला असला तरी पुणे करार करून महात्मा गांधी हे खऱ्या अर्थानं काही प्रमाणात राजकारणी ठरलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं महात्मा ठरलेले आहेत. मित्रांनो, अब्राहम लिंकनला अमेरिकेची फाळणी टाळणारा महापुरुष म्हटलं जातं.
पण मला या ठिकाणी असं वाटतं की भारताची दुसरी फाळणी टाळणारा महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. काहीच शक्य नव्हतं असं नव्हतं त्यांना. जर बॅरिस्टर जिनांसारखा माणूस तात्कालिक असणाऱ्या मुस्लिम समुदायाला किंवा लीगच्या माध्यमातून मुस्लिम समुदायाला ज्यांना पाकिस्तानात जायचं त्यांना बरोबर घेऊन जाऊन स्वतंत्र पाकिस्तानची मांडणी करत असेल तर बाबासाहेबांनाही ते शक्य होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते केलेलं नाही. या देशाच्या एकतेसाठी आणि एकात्मतेसाठी पुणे करारावर त्यांनी सही केली आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना समितीच्या वाटचालीमध्ये आपल्याला पुणे करार हा महत्वाचा भाग या ठिकाणी सांगावा लागतो. दुसरा महत्वाचा करार आपल्याला घटना समितीच्या बाबतीमध्ये सांगावा लागेल तो म्हणजे 1946ला ज्यावेळेस त्रिमंत्री योजनेनं भारताचं संविधान समिती तयार करण्याची भूमिका घेतली आणि त्याच्या आधारे घटना समितीच्या निवडणुका घेतल्या गेल्या. 389 सदस्य त्याच्यामध्ये होते. प्रांतांमधून सदस्य घेतले गेले, संस्थानिकांमधून सदस्य घेतले गेले, चीफ कमिशनरच्या प्रांतातून सदस्य घेतले गेले, विविध प्रकारच्या छोट्या मोठ्या निवडणुकातून घटना समितीची निवडणूक झाली. पण बाबासाहेब आंबेडकरांना मात्र या सुरुवातीच्या राज्यघटना समितीमध्ये सदस्य होता आलेलं नव्हतं. ही गोष्ट या ठिकाणी अतिशय महत्वाची आपण लक्षात ठेवावी लागेल, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा जो शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष आहे, या पक्षाला मद्रास आणि बंगाल या दोनच प्रांतांमध्ये फक्त 2 जागा आलेल्या होत्या. मद्रास प्रांतामध्ये एक आणि बंगालमध्ये जोगेंद्रनाथ मंडल हे निवडून आलेले होते. बाबासाहेब आंबेडकरांचा या सुरुवातीच्या घटना समितीमध्ये समावेश झालेला नव्हता. काँग्रेसनं अनेकांना त्या ठिकाणी घटना समितीमध्ये, तात्कालिक घटना समितीमध्ये सदस्य म्हणून घेतलं. मी या सगळ्या विषयाची मांडणी करत असताना विचारवंत आणि प्रसिद्ध वक्ते डॉक्टर सुरेश माने यांचं एक व्याख्यान ऐकलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे जे बाबासाहेबांनी म्हणून ठेवलेलं आहे. सुरेश माने यांनी सांगितलं की बाबासाहेब त्यावेळेस असं म्हणाले की काँग्रेसनं अनेकांना कुंकू लावलं पण मला मात्र त्यावेळेस रंडवा केला. म्हणजे काँग्रेसची ती तात्कालिक असणारी जी भूमिका होती ना, ती मात्र बाबासाहेबांना पटण्यासारखी नव्हती. मुळात पक्षाचा झालेला, शेड्यूल कास्ट फेडरेशनचा झालेला पराभव या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने लक्षात घ्यावा लागेल. आणि मग सदस्यत्व नाही पण सदस्य होण्याची बाबासाहेबांची इच्छा होती. अशा वेळी जोगेंद्रनाथ मंडलांनी बाबासाहेबांना विनंती केली, तुम्ही बंगाल प्रांतातून निवडणुकीसाठी उभं राहा. आणि मग बाबासाहेब जोगेंद्रनाथ मंडलांच्या विनंतीवरून बंगाल प्रांतातून निवडणुकीला उभारले.
त्यावेळेस खुलना आणि जैसोर हे दोन जिल्हे त्यावेळेस बाबासाहेबांसाठी मतदारसंघ म्हणून निवडण्यात आलेले होते. आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल की या दोन्ही मतदारसंघातल्या अस्पृश्य समाजानं, काही प्रमाणात शीख समुदायानं प्रचंड ताकदीनं, बाबासाहेबांनी प्रचंड ताकदीनं या ठिकाणी ही निवडणूक जिंकली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीवर सदस्य म्हणून निवडून आलेले आपणाला सांगावे लागते. बाबासाहेबांचा हा घटना समितीतील पहिला समावेश होता, पहिला टप्पा होता आणि बाबासाहेब पहिल्यांदा त्या ठिकाणी घटना समितीमध्ये सदस्य आले. डिसेंबरमध्ये घटनेच्या कामकाजाला सुरुवात झाली आणि या कामकाजामध्ये नेहरूंनी जो ठराव मांडला होता, पंडित जवाहरलाल नेहरूंनी देशाचे पंतप्रधान म्हणून, या ठरावाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना आपली भूमिका मांडण्यासाठी काही वेळ देण्यात आला आणि त्या वेळेच्या सदुपयोग करताना डॉक्टर बाबासाहेबांनी जी भूमिका मांडली ना, ती खऱ्या अर्थानं या देशाच्या घटना निर्मितीसाठी आणि बाबासाहेबांना घटनेचे शिल्पकार म्हणून घेण्यासाठी अतिशय योग्य ठरली असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतं. कारण का जो काही विचार त्यांना मिळालेल्या त्या वेळेमध्ये त्यांनी मांडलेला होता तो अतिशय महत्वाचा आहे. आजही तो कागदपत्रामध्ये किंवा रेकॉर्डच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध आहे, संसदेच्या सभागृहामध्ये तो आपल्याला मिळतो, कदाचित तो जरूर पाहण्याचा प्रयत्न करा. पण त्यांनी जी मांडलेली भूमिका होती नेहरूंच्या ठरावावर ती अतिशय महत्वाची होती आणि त्याच्यावरच त्यांच्या या भाषणावर संपूर्ण सभागृह तर अचंबित झालंच झालं, चकित झालंच झालं, पण नकळतपणे नेहरू काँग्रेसचे नेते यांच्या मनामध्ये बाबासाहेबांच्या बद्दल असणारी एक वेगळी भूमिका होती, ती सकारात्मक भूमिका व्हायला तयार झालेली दिसते. पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने सांगावं लागेल की 1947ला या देशाची फाळणी जवळपास निश्चित झालेली होती. त्रिमंत्री योजनेनं जरी या देशाची घटना तयार करण्यासाठी घटना समिती निर्माण केलेली असली तरी 47च्या प्रसंगामध्ये किंवा फाळणीच्या प्रसंगामध्ये माउंट बॅटन योजना भारतात आली आणि भारताची फाळणी करण्याचं जवळपास निश्चित झालं. आणि या पार्श्वभूमीवर बघा, दुर्दैव मानव कसं असतं किंवा ही एक भूमिका आहे आपल्यासमोर ठेवावी लागेल की ज्या बाबासाहेबांना घटना समितीमध्ये सदस्य म्हणून येण्यासाठी बंगालमधून उभं राहावं लागलं, तिथून निवडून पण आले, पण ज्या मतदारसंघातून बाबासाहेब निवडून आलेले होते, खुलना आणि जैसोर हे दोन्ही मतदारसंघ माउंट बॅटन योजनेमध्ये जी फाळणी झाली त्या फाळणीमध्ये पाकिस्तानात गेले. म्हणजे परत घटना समितीतलं सदस्य बाबासाहेबांचं धोक्यात आलं. जोगेंद्रनाथ मंडल यांचे दोन्ही मतदारसंघ जे दोन्ही जिल्हे होते ते सुद्धा पाकिस्तानात गेले. त्यामुळं जोगेंद्रनाथ मंडल यांनी पाकिस्तानात जायचं ठरवलं आणि ते तिकडे गेले. पण बाबासाहेबांनी मात्र आपले मतदारसंघ जरी पाकिस्तानात गेलेले असले तरी पाकिस्तानात जायला त्यांनी नकार दिलेला होता. ह्या मधल्या काळामध्ये बाबासाहेबांनी इंग्रजांशी पत्रव्यवहार केलेला आहे, अनेक वेळा भूमिका त्यांनी ठेवलेली आहे. पण काही पर्याय त्यावेळेस नव्हता. एक गोष्ट मात्र निश्चित होती की जरी बाबासाहेब या ठिकाणी सदस्य नसले तरी सुद्धा बाबासाहेबांची नितांत गरज काँग्रेस पक्षाला आणि या देशाच्या व्यवस्थेला त्यावेळेस मात्र जाणवायला लागलेली होती. सदस्यत्वावरून झालेली ही थोडीशी उणीव काँग्रेसच्या मात्र लक्षात आलेली होती. घटना मसुदा समितीचं कामकाज सुरू होणार होतं. घटना समितीतल्या आणखीन एका सदस्यानं, हा एक महत्वाचा किस्सा या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं सांगावा लागेल की घटना तज्ज्ञ म्हणून घटनेमध्ये काही महत्वाची तीन माणसं होती. एक तेजबहादूर सप्रू, दुसरे बॅरिस्टर जयकर आणि बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचा मतदारसंघ पाकिस्तानात गेल्यामुळं त्यांचं सदस्यत्व रद्द झालं. तेजबहादूर सप्रू यांनी त्यांचं निधन झाल्यामुळं ती जागा रिक्त झाली. आणि तिसरे लीगच्या प्रश्नावरून पंडित जवाहरलाल नेहरू आणि बॅरिस्टर जयकर यांचा थोडासा वाद झाला आणि त्यामुळे बॅरिस्टर जयकरांनी आपल्या जे मुंबई प्रांतातून निवडून आलेले होते त्या मुंबई प्रांतातून त्यांनी आपल्या सदस्याचा राजीनामा दिला. अशा वेळी बाबासाहेबांची जी उणीव होती ती उणीव भरून काढण्याची भूमिका या ठिकाणी घेण्यास काँग्रेसनं सुरुवात केलेली होती असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतं. खरं तर काँग्रेसचे अनेक नेते त्यावेळेस पंडित नेहरूंना भेटून सांगत होते की बाबासाहेबांना घटना समितीवर नका घेऊया, त्यांची गरज नाही आपल्याला. पण पंडित नेहरूंनी त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं होतं की घटना लिहिणारी आणि घटनेचं कामकाज चांगल्या पद्धतीने मांडणारी तीनच माणसं होती, तेजबहादूर सप्रू, बॅरिस्टर जयकर आणि तिसरे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहिल्यांचं निधन झालेलं आहे, दुसऱ्यांनी राजीनामा दिलाय, आता आपल्याला पर्याय नाही, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीवर घेण्याची भूमिका पंडित नेहरूंनी घेतली. तशा पद्धतीचा पत्रव्यवहार त्यावेळेस त्यांनी मुंबई प्रांतातून जे बीजी खेर हे काँग्रेसचे महत्वाचे नेते होते यांच्याशी केलेला आपल्याला दिसून येतो. त्यांनी मग राजेंद्र प्रसाद आहेत, सरदार पटेल आहेत, गांधीजी आहेत, यांनीही बीजी खेरांना त्यावेळेस सांगून ठेवलेलं आहे की बाबासाहेबांची घटना समितीवर मुंबई प्रांतातून जास्तीत जास्त बिनविरोध कशी निवड होता येईल किंवा बहुमतानं कशी निवड होता येईल हे आपण पाहणं गरजेचं आहे. आणि याबाबत सुद्धा घटनेच्या व्हॅल्यूमची 12 व्हॅल्यूम आहेत, त्या व्हॅल्यूममध्ये आपल्याला तरतुदी दिसतात किंवा तशा पद्धतीचा पत्रव्यवहार झालेला सांगावा लागतो. घटना समितीमध्ये तर समावेश झाला, पण समावेश होण्याचे कारण आपल्याला जे आपण सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये महत्वाचं एक कारण सांगावं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त विद्वान नव्हते, फक्त चतुरंग अभ्यासू नव्हते, तर बाबासाहेबांनी जवळपास जगातल्या 60 देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केलेला होता.
आणि फक्त 60 घटनांचा अभ्यास केलेला नव्हता, तर घटनेच्या शास्त्राचाही अभ्यास केलेला होता, संकल्पनांचा सुद्धा अभ्यास केलेला होता. म्हणून काँग्रेसच्या नाईलाजानं त्यांना घटना समितीमध्ये घेण्यास भाग पाडलं गेलं असं आपल्याला या ठिकाणी म्हणण्यास काहीही हरकत नाही. आणि मग बाबासाहेबांचा भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश झालेला दिसतो. श्यामानंदन सहाय नावाचे एक त्यावेळेस घटना समितीचे सदस्य आहेत. सहाय यांनी एक वाक्य त्या ठिकाणी नमूद करून ठेवले, जी मी मगाशापासून व्हॅल्यूमचा उल्लेख करतोय, त्या व्हॅल्यूममध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. श्यामानंद सहाय म्हणतात की या देशाच्या स्वातंत्र्याचं श्रेय जरूर आपल्याला गांधीजींना द्यावं लागतं किंवा ते गांधीजींनाच द्यावं लागेल, पण या देशाच्या कोडिफिकेशन करण्याचं श्रेय मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच द्यावं लागेल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय राज्यघटना समितीतला समावेश अतिशय महत्वाचा होता. मग नंतर ते मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि वेगवेगळ्या पद्धतीनं मसुदा समितीतल्या सदस्यांनी कशा पद्धतीने कारभार केला, सदस्य असणारे किती जण हजर होते, किती जण गैरहजर होते, या पार्श्वभूमीमध्ये न जाता आपल्याला एकच या ठिकाणी सांगावं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर 2 महिने 11 दिवस आणि 18 दिवस चाललेल्या या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये जे योगदान दिलं त्या योगदानाला भारतीय म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण फक्त सलाम करू शकतो. या मांडणीच्या बाबतीत आपली जर काही मतं असतील तर जरूर कमेंटमध्ये कळवा. शंकरराव मोहिते महाविद्यालयाच्या वतीनं हा छोटासा प्रयत्न आज या ठिकाणी केलेला आहे. मी डॉक्टर विश्वनाथ आवड या ठिकाणी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.